BaBa Nayak.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश यात्रा नवापूर शहरात अनुयायीकडून भव्य स्वागत करत शोभायात्रा काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही करोडो भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत. त्यांच्या अनुयायांकडून आजही या महामानवाची प्रत्येक आठवण, त्यांनी वापरलेल्या वस्तू मौल्यवान ठेवा म्हणून जतन केलं जात आहे. महापरिनिर्वाणानंतर काही मोजक्याच अनुयायांकडे महामानवाच्या अस्थी जपून ठेवण्यासाठी देण्यात आल्या होत्या. दिनांक 21 रोजी सायंकाळी 4 वाजता नवापूर शहराच्या सिनियर कॉलेजजवळील नगर परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायांनी विधिवत पूजा करून अस्थि कलश संदेश यात्रा शहरातील मुख्य मार्गावरून बस स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जुम्मा मशीद, सराफ गल्ली, दत्त मंदिर गल्ली इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सदर अस्थि कलश संदेश यात्रेचा समारोप झाला. यावेळी हजारोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी या अस्थिकलश संदेश यात्रेला उपस्थित होते. प्रामुख्यानं महिलांचा मोठा सहभाग दिसून आला होता. शोभायात्रेनंतर धम्म परिषदेनं समारोप समारंभात आयुष्मान नरेंद्र नगराळे, चंद्रकांत नगराळेसह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आनंद सैदाने आणि त्यांच्या टीमनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या धुळे येथील संदेश भूमीचं संरक्षण व जतन व्हावं या उद्देशानं सुरू केलेल्या संदेश यात्रेनिमित्त या टीमला सहकार्य करण्याची नवापूर शहरातील मान्यवरांसह चंद्रकांत नगराळे यांनी मनोगत व्यक्त करताना ग्वाही दिली आहे.
कायेन वाचेन चित्तान शुद्धी, म्हणजे तुमची अशी शुद्धी व्हायला पाहिजे तर तुम्ही बुद्ध आहेत. धम्माने आम्हाला सांगितलेलं आहे, मोरॅलिटी सांगितलेली आहे, धम्माने आम्हाला सायन्स सांगितलेला आहे, संघाने आम्हाला एकोपा सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर समजा माता हो, आज आपण जर बघतो तर तीनच्या आकड्यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की आपण तीनचा आकडा हा अशुभ असतो, परंतु हा तर कल्याणकारी आहे. बुद्ध, धम्म आणि संघ हे लोकांच्या कल्याणासाठी आहे. गौतम बुद्धाने तर असं सांगितलेलं आहे. आता बऱ्याचशा बायका ज्यावेळेस आता तुम्ही सर्वजण सर्व बायका आता ज्या आहेत, पुरुष आहेत, आता बाबासाहेबांच्या कृपेने आपण चांगले राहणीमान उंचावलेली आहे. पण 5-50 वर्षाच्या अगोदर जर आपण गेलो तर त्यावेळेस आपल्याकडे चुलीवर स्वयंपाक करत होतो आणि चुलीचे दगड किती? 3. त्याच्यानंतर आपण बघतो की ऋतुमानाचे चक्र किती? ऋतुमानाचे चक्र उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. त्याच्यातला एखादा ऋतू कमी करून टाकावा भो, 3चा आकडा आम्हाला अशुभ असतो म्हणून एखादा आकडा कमी करून टाकावा. चला हे जाऊ द्या, आपण तिसरं बघूया. एकूण आपण जीवन जगतो त्याची अवस्था किती? बालपण, तरुणपण आणि म्हातारपण.
समजा आपण तीनचा आकडा हा अशुभ असतो म्हणून आपण तरुणपणातच गचकलं पाहिजे असं कोणाचं म्हणणं आहे का? तीनचा आकडा तर हा अशुभ असतो म्हणून आपण तरुणपणातच गचकलं पाहिजे असं काही आहे का? तर आपल्याला ह्या तीनच्या संदर्भात जे सांगितलेलं आहे, आता आपण बघतो ज्या बायका श्रावण महिन्यामध्ये जात असतील तर तिथं बेलपान वाहतात, तर त्या किती वाहतात माय? बोला ना, किती वाहिले जातात?
BaBa Nayak.